हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ. काय करते मम्मी?
शुभ सायंकाळ. चालल्यात चपात्या.
हम्म, चपात्या चालल्या ना.
काय म्हणती? चपात्या चालल्यात होय. मग काय म्हणू, पोळ्या चालल्यात म्हणू का?
नाही, चपाती चालले.
चपाती चालले असं म्हणू का? चाललंय चपाती.
हो.
अजून काय म्हणू?
काय नाही. हम्म, काय नाही, मम्मीची चालली चपाती.
चपात्या सकाळच्या आहेत, पण पप्पाला कशा शिळ्या द्यायच्या, मग चार पाच करते की ताज्या तुम्हाला पप्पाला.
हम्म, हो की.
हम्म.
पप्पाचा उपवास सुटला आता, म्हणजे सो आता सोडतातच उपवास नऊ दिवस.
सुटला की सकाळी जेवले की पप्पा.
हम्म.
झालं की आता नऊ दहा दिवस.
हम्म.
आजचा दहावा दिवस होता.
हो.
हम्म.
हो की.
उद्या काय आहे माहितीये का?
उद्या उद्या गांधी जयंती.
उद्या काय आहे सांग बरं? गांधी जयंती पण आहे आणि अजून दसरा पण आहे.
दसरा पण आहे.
एक सुट्टी बुडली का नाही तुमची?
मग काय तर.
दोन्ही बरोबर आलं आहे ना?
हो.
म्हणजे तुमचीच नाही, सगळ्याच असं ह्यांची सरकारी कर्मचाऱ्यांची सुट्टी एक बुडली
हम्म.
है का नाही?
हो की. नाही तर मम्मीने चपात्या केल्या तशा भरभरून.
हम्म.
हम्म. बोलताना का घेत नाही तू भाजायला?
चिवबाज नाही घेते, या चार पाचच करायच्यात म्हणून. आणि नाही लागत मला चपाती करायला उलटाना.
हां. हां, पप्पा नाही तर आला अजून आमचं.
पप्पा येतील की आता, उशिरा कामावर गेले. काय झालं कुरिअरचं आज पण जरा थोडासा लोड होता.
हां.
मग बारामतीला जरा आमचं काम होतं ते करून आलो.
अं.
नंतर जेवण वगैरे झालं, नंतर कुरिअर पॅकिंग केलं, मग पप्पा कामावर गेले, मग माझं परत बाकीचं धुणं भांडी ही मग परत सगळं
हो हो.
धुणं भांडी ही.
झाडून पुसून.
हम्म.
चिऊ गेलती की राडा करून शाळेत जाताना किचनवर भाजी सांडून ही करून सांडलेल ना?
नाही ग.
मी नव्हतं सोडली.
नव्हती होय.
हम्म.
तिथं काय खटपट करती मग?
जेवलीच नव्हती अगं ती शाळेत जाताना.
का
तिला किती म्हणलं मी जेव जेव तरी नाही जेवली.
होय का?
शाळेतच चल म्हणत होती मला लय वेळ.
किती लवकर लवकरच नेलं असेल मग तुला.
हो, आंघोळ केली, जेवण केलं, डब्बा बाटल भरली आणि गेलो. उरकून सगळं आमचं.
बरोबर, काय नाही तर
आणि चाकात बी हवा भरली.
हां.
चौकात हवा भरली होय.
हम्म.
आणि चप्पल.
उद्या दसरा आता, झेंडूची फुलं ही पप्पांना फोन करून सांग.
हो, पप्पा आणतात ते येताना.
हं हं
मम्मी हो, उद्या मी काय करणार माहिती का? माझी सायकल चांगली धुणार आणि तिला हार घालणार.
हं हा, तुझं दप्तर वगैरे सगळं पुंजायचं, वह्या वगैरे, तुझी विद्या म्हणजे ती ज्ञान, हं?
हां. हो.
सगळं ठेवायचं, त्याला फुलं परत ने.
मी त्याच्या एक गिफ्ट करते.
आपले हत्यारं पण पूजायचे असतात.
हम्म वस्तू सगळ्या जे आपला आता आपली आपला आपला लो लोणच्याचा बिझनेस आहे, तर मग आपलं ते ठोकळं, कोयती.
हम्म. कोयती आणि कोयती पुंजायची. बाकीचं काय नाही आमच्याकडं आता तसं पुंजायचं.
हम्म
हां.
असंच.
हम्म. काय नाही तर चाललंय आमचं. हम्म.
काय नाही, पप्पा आल्यावर काढूया पुढचा.
हो. काय सगळ्यांना तर आणलं पप्पांनी.
आणलं किती दहा रुपयाचं सोनं आहे, त्याला काय असतं.
फुलं लय हे आणली का हो?
अगं फुलं सगळी तशी आहेत.
हं, शी ठेव धर.
कशी किलो होती रे?
शंभर रुपये किलो.
हम्म.
दोरा पण आणला ना, बरं झालं.
हम्म, दोरा बी आणला.
हो.
मग
हार करायला उद्या.
हा हार करायचा सकाळी.
शंभर रुपये किलो किती आणली? एक किलो?
हा एक किलो फुलं, एक दोन तर गाड्या आहेत, एक कुटी एक आणि एक आणि ती एक दुसरी एक कुटी, तीन कुटे, दोन कुटी आणि एक मोठी गाडी.
एकशे. हम्म.
हम्म.
ती अनुष्काची गाडी उद्या जोडून घ्यायचं म्हणतोय.
हम्म.
गप बसा.
नाही.
स्वप्न आम्ही फार वाट बघून बघून हे झालं आमचं.
हम्म.
नाही.
कुठं सुद्धा घर सोडून जाय ना ये ये ना, किती बी काम असलं तरी वाटच बघत बसावं
आणू होत होय,
चांगलं आहे उलट.
लागते.
सगळ्या गोष्टी होतात का? सगळं बघायचं म्हणल्या काय काय म्हणून
नाही होत बाबा.
मला लोणचं पॅकिंग करायचं होतं, तेल तर काल पण नाही गेलं पावसामुळं.
बघायचं.
फिर फिर आणि फिरा फिराने होत.
हम्म, कोणती गोष्ट एकदा
हिथनं जाऊन तरी मी दोन तीन किलो आणलं असतं, केलं असतं. माझं काम राहतंय सगळं.
असू दे, घे समजून. होय आहे.
मग काय तर.
तुमचं काय आहे, पण मला माझ्या ऑर्डरीच टायमाला द्यावं लागतात ना.
हाय करू करू सगळं होईल.
माझ्या जीवाला किती टेन्शन राहतं मग त्याचं.
होय अनुष्का, होईल ना सगळं?
हम्म. हो की.
हा हो. तू हो की म्हणले की होणार. हा.
मग काय आणि चिवळी?
चिवचं काय ग तिथं माझं पिलू की, पिलू की माझं आहे का नाही?
हा आता
हम्म.
कुठलं एक पिलू एक
हम्म.
जेवली का तू?
कोण
आई?
जेवून आली आजी.
जेवली की उपास सोडला आता मगाशीच.
हम्म, हम्म.
हम्म.
तो कवा सोडला?
असं दुपारी सोडला, पाया पडलो देवीला, ह्याला पाया पडून आमचं काय गेलतो.
मावाची दे.
हम्म.
आणू का जेवायला?
हा आणा घ्या इथं जेवाय सगळे.
हां.
हो का लय.
चला बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटतोय नक्की सांगा. जरा दमलो, बिल्डिंग लागलोय थोडं, दुकानावर गेलतो जरा, आवरावरी केली, थोडं काम होतं केलं आणि आलो.
हो. हम्म.
वेल्डिंग लावली.
हम्म.
हम्म. बाय.
बाय सगळ्यांना.